आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Hello.
हां.
हां सर, कामठ्याहून बोलतो मी.
कामटा?
हां.
बोला की.
ती गाय खाल्ली होती आपली ती बिबट्यानं.
गाय खाल्ली?
हां, रात्री वासरू.
वासरू खाल्लं का?
दोन दोन वर्षात आहे. मग त्याचा पंचनामा हे करायचं होतं.
अरे देवा, मग तुम्ही तुम्ही कुठं होतो?
आम्ही
हां,
भिजवायला होतो कोट्यावर.
तसं नाही, मग कोठ्यावर कोण नव्हतं का?
जनावर बांधलेली होती.
बर बर बर, असं आहे का?
हम्म, हम्म.
अं, कामट्यामध्ये अं, आपसिंगाच्या पुढे ना?
चालते. हा, आपशिंगाच्या पुढे तळ्याच्या बाजूला.
हां, तळ्याच्या बाजूला गाडी येते का?
हा, येते, फोर व्हीलर येते.
मी सांगतो साहेबांना ते वन विभागाला. आणि वासरू अर्ध खाल्लंय का कसं खाल्लंय, पूर्ण खाल्लंय?
हा हा. तुमच्या व्हॉट्सअपला फोटो पाठवलेत बा.
ठीक आहे, वासरू अर्ध खाल्लंय का पूर्ण खाल्लंय?
अर्ध खाल्ले अर्ध.
देवा देवा. बरं मी येतो. तुमचं नाव काय?
हम्म. आहे मग चेक, मी फोन केला होता तुम्हाला.
Ahmad Shaikh, right boss, right.
हां हां.
मग मी येतो थोड्या वेळात आणि वन विभागाला आणि तहसीलदार साहेबांना, पोलिसांना कळवतो.
चालते चालते.
बरं का?
हां हां.
Okay okay.